मुंबई महानगरपालिकेच्या आता येऊ घातलेल्या निवडणूक, मग ती महानगरपालिकेच्या असू दे, स्वराज्य संस्थेच्या असू दे, जिल्हा परिषदेच्या असू दे, त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. दक्षिण मुंबईमध्ये प्रसिद्ध असा मलबार हिल तालुका, ह्याच्यामध्ये देखील फेररचना करण्यात आलेली आहे. आता आपल्यासोबत ह्या ठिकाणी जे मलबार हिल विभाग अध्यक्ष आहेत, माननीय नवनिर्वाचित असे दिनेश पुंडे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून दिल खुल्लास असे आपण त्यांच्याशी आपण चर्चा करूया. सर्वप्रथम आपल्या जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आपल्याला कसं वाटतंय मलबार हिल तालुक्याचं जे आपल्याला पद मिळाले?
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि आमचे युवा नेते सन्माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज मलबार हिल तालुका विधानसभेतील विभागाध्यक्षपदी माझी निवड झाली. त्याबद्दल सर्वप्रथम मी श्री राजसाहेब आणि श्री अमित साहेब यांचे आभार मानतो. आणि राजसाहेबांनी, अमित साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी नक्कीच पात्र होईल. आनंद आहे. ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिक मनाला पण आनंद वाटत असतो. त्यामुळे एवढं मोठं पद सन्मान्य राजसाहेबांनी मला दिलं त्याबद्दल नक्कीच मला आनंद वाटत आहे.
मलबार हिल तालुक्यामध्ये पूर्वी आपल्यासोबतच बसलेले भाई म्हणजे धनराज नाईक हे काही वर्ष होते, त्याचप्रमाणे शरद निलेश शिरदनकर हे होते. आता आपण आहात. मलबार हिल तालुक्याकडे आपण बघितलं तर गिरगाव पट्टा असो या खेतवाडी पट्टा हा मराठी मुहूर्त जास्त प्रमाणामध्ये आहे, परंतु तिथे कुठेतरी जुने मंदिराचा विषय असू दे किंवा मराठी अमराठी वाद असू दे, या गोष्टीकडे आपण कसं बघता?
बघा, माझा जन्म स्वतः गिरगावातला आहे, मी गिरगावात राहतो. त्याच्यामुळे मराठी अमराठी या विषयावर आमच्या पक्षाची जी भूमिका असेल त्या भूमिकेवरच आम्ही चालणार. पक्षात जसा आदेश देईल आणि मराठी माणसावर जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे आम्ही आमच्या मनसे स्टाईलने त्यांना धडा शिकवणारच आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हटलं की एक शब्द टाकला की त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, परंतु मलबार हिल तालुक्यामध्ये आपण बघितलं असेल तर ते शोरूम असतील, दुकानं असतील, यांच्या मराठीमध्ये पाट्या लावण्यात आलेल्या आहे, परंतु असं आमच्या निदर्शनात असं आलेलं की काही ठिकाणी ते बदलले नाही, तर त्या संदर्भात आपली काय भूमिका राहणार भविष्यात?
जसं जेव्हापासनं मराठी पाट्यांचं आंदोलन सुरू झालं, यापूर्वीचे जे आमचे विभाग अध्यक्ष आहेत धनराजभाई नाईक असो किंवा निलेश शिरदनकर असो, या सगळ्यांनी मराठी पाट्या या विषयावर आपलं आंदोलन केलेलं आहे, काम केलं आहे. त्याचप्रमाणे आता काही ठिकाणी जर अजून पाट्या दिसत नसतील तर त्याच्यावर आम्ही आमची ॲक्शन घेणारच आहोत. त्याप्रमाणे आपण पत्रव्यवहार पण केलेलेच आधी, याच्या आधी, आणि वेळ पडली तर खळखटाक करायची पण आमची तयारी आहे.
सध्या पावसाचे दिवस आहेत, पण आपण जर पाहत असाल तर तुमचं सीपी टँक असू दे, गिरगाव असू दे किंवा ताडदेव सर्कल असू दे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आजही पावसामध्ये काम सुरू आहे, तर याकडे आपण कसं बघणार?
बघा, पावसाळ्यामध्ये ज्या काही पाणी साचतं किंवा खड्डे पडतात हे प्रशासनाचं फेल्युअर आहे.
इतके वर्ष ते प्रशासन तिथे काम करतंय, मग अशा प्रकारे फेल्युअर काय होतो याचा आपण जाब प्रशासनाला विचारणारच आहोत.
आता आपण नवनिर्वाचित झाले, तर पूर्वीची जी टीम होती, आपले जे सवंगडी पदाधिकारी होते, तर त्यांची देखील आपण फेररचना करणार का त्यांना तसंच ठेवणार त्यांच्या कार्या बघून?
माझा महाराष्ट्र मलबार हिल तालुक्यातील विधानसभेतील प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा माझा सहकारी आहे. त्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाच्या कामाला न्याय देण्याचा मी प्रयत्न करेल, त्याला माझ्याबरोबर घेऊन पक्षवाढीसाठी कसं काम करेल हा प्रयत्न करेल. आणि राहिला आत्ताचे जे पदाधिकारी आहेत, तर जोपर्यंत सन्माननीय राजसाहेब आदेश देत नाहीये तोपर्यंत ते सगळे पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदे लावून मी पक्षवाढीसाठी प्रयत्न करेन.
एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरे की इथे आपले कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा दबदबा आहे आणि त्यांच्याशिवाय कुठे सीटा जातच नाही. तर ह्या ठिकाणी आपल्या पक्षाला जर एक या दोन उमेदवार निवडणुकीला उभं राहिलं तर त्याकडे आपण कसं बघणार?
मग आमच्या राजसाहेबांनी आम्हाला नेहमी सांगितलेलं आहे, सत्तेचं ताम्रपट घेऊन कोण येत नाही. त्यामुळे इथे जे आमदार आहेत लोढाजी, तर त्यांच्या खाली जे काही आता निवडणुका वगैरे होणार आहेत, तर आम्ही आमचा प्रयत्न करणार आहोत, आम्ही आमचा जोर देणारच आहोत. आणि मला आता 100% खात्री आहे की ज्याप्रमाणे आता आमच्या पक्षाची वाटचाल चालू आहे त्याप्रमाणे मलबार हिल तालुक्यापैकी 6 पैकी निदान 3 ठिकाणी मनसेचा उमेदवार आम्ही नक्कीच निवडून आणू शकतो.
गेल्या वर्षी सरकार आपल्या दारी मुंबई महानगरपालिका डी विभाग हे तुमच्या हद्दीमध्ये येतं. कॅबिनेट मंत्री त्यावेळेचे दीपक केसरकर साहेबांनी येथे एक कार्यक्रम घेतला की जनतेचे प्रश्न सोडवले. तसाच प्रकार 4 तारखेला डी विभाग महानगरपालिकेमध्ये मंगलप्रभात लोढा साहेब घेणार आहे. तर तुम्हाला असं वाटतं का कुठेतरी प्रश्न सुटणार का आपले हे नुसतं देखावा आहे?
बघा, गेले 10 वर्ष म्हणजे जवळपास 2014 पासनं त्या 2025 आहे, 11 वर्ष भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे, मधले काही 2-2.5 वर्ष सोडलं तर एवढे 11 वर्षापैकी 8-8.5 वर्ष ते सत्तेत असताना अजूनही जनतेचे प्रश्न सुटत नसतील तर सरकार आपल्या दारीसारखे अभिनय हे घेऊन म्हणजे उपक्रम घेऊन काय सुटणार आहे? जर सरकारची इच्छाशक्ती असेल प्रश्न सोडावे तर हे असे उपक्रम घ्यायची गरजच नाहीये, ते सरकार एका मिनिटात सोडवू शकते. पण हे फक्त दिखावा चाललेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
आता या ठिकाणी आपल्यासोबत पूर्वीचे जे धनराजभाई नाईक आहेत यांना आपण विचारूया की आपण या संदर्भामध्ये सर्व आता आपण चर्चा ऐकली, आपलं शेवटचं मत सांगा.
काय नाही, अतिशय योग्य असा व्यक्ती सन्मान्य राजसाहेबांनी निवडलेला आहे आपल्या मलबारी विधानसभेसाठी. दिनेश पुंडे एक अत्यंत हुशार आणि संवेदनशील आणि पक्षावर प्रेम करणारा, राजसाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. निश्चितपणे दिनेशकडून मलबारी विधानसभेसाठी खूप चांगलं काम घडणार याबद्दल कोणत्याही प्रकारचा संशय नाही. आणि मीही आहे त्याच्यासोबत चांगलं काम, भले माझे आहे तर माझ्याकडे अनुभव आहे, अनुभवाचा फायदा आमच्या दिनेशलाही होईल.
इथे गावदेवीला
आणि आम्ही दोघे मिळून, आम्ही दोघे ना, आम्ही सगळे पूर्ण सगळे संपूर्ण मलबारी विधानसभा मिळून आम्ही चांगल्यापैकी या ठिकाणी बांधणी निश्चितपणे करू.
अशाच प्रकारे आम्ही भविष्यामध्ये देखील महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही दक्षिण मुंबईमध्ये पूर्ण फिरणार आहोत, असेच आम्ही चर्चा करणार आहोत. पाहत राहा 24divyamaharashtranews Mumbai.